म्हणून आम्ही यमराजाला आजच सांगतो का या अशा खोटारड्या बायकाचं तू ऐकू नको, कारण या जन्मामध्ये आम्हाला या बायकाने इतका त्रास दिलाय का तो आम्हाला असह्य झालेला आहे. सात जन्म काय सात सेकंद सुद्धा अशा बायका भांडकुदळ बायकांसोबत आम्ही राहू शकत नाही. आम्हाला अशा भांडकुदळ बायका दिल्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपी मुंजा ठेवला तरी चालेल. तसाच घरगुती हिंसाचारापासून पुरुषांचे देखील संरक्षण अधिनियम लागू झाला पाहिजे.
खरं पाहता पुरुष म्हणजे पुरुष असतो, स्त्रीसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा उरूस असतो. मुंजा रूपी पिंपळा रूपी मुंजाला हे साकडं घालतो की बाबा असली पत्नी सात जन्म नाही सात दिवस सुद्धा आमच्या सोबत नको, आमच्या सहवासामध्ये नको. की बाबा जसे तुम्ही महिलांसाठी महिला आयोग वगैरे चालू करताय तर तशा पद्धतीने पुरुषांसाठी सुद्धा तशा पद्धतीचे आयोग असावेत.
आम्ही हे पिंपळ पौर्णिमा साजरी करतोय आणि याच्या माध्यमातून आम्ही असं सांगतो का वट सावित्री पौर्णिमाची जी आख्यायिका आहे का वय सावित्री आहे हे वटवृक्षाला आणि यमराजाला साकडे घालून हाच पतीला दीर्घायुष्य मिळावं आणि हाच पती सात जन्म जन्मजन्मी मिळावा अशी प्रार्थना उद्या करत असते. उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, उद्या यमराज बिजी राहतील, म्हणून आम्ही यमराजाला आजच सांगतो का या अशा खोटारड्या बायकाचं तू ऐकू नको, कारण या जन्मामध्ये आम्हाला या बायकाने इतका त्रास दिलाय का तो आम्हाला असह्य झालेला आहे. सात जन्म काय सात सेकंद सुद्धा अशा बायका भांडकुदळ बायकांसोबत आम्ही राहू शकत नाही. म्हणून याच्यातून मुक्तता मिळण्यासाठी म्हणून आम्ही या मुंजाला साकडे घालतो आणि यमराजाला पण साकडे घालतो, सांगतो का हे मुंजा आम्हाला अशा भांडकुदळ बायका दिल्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपी मुंजा ठेवला तरी चालेल आणि आमचं आयुष्य संपलं तरी चालेल, पण दीर्घ आयुष्य आम्ही यांच्याबरोबर काढू शकत नाही. या उद्या खोटं नाटक बोलते म्हणून आम्ही आजच हे पिंपळ पौर्णिमा करून आमच्यासाठी जे सात फेरे मारणार आहे ते सात फेरे आम्ही एकशे आठ उलटे फेरे मारतो आणि उलटे फेरे मारून ही पिंपळ पौर्णिमा साजरी करत असतो.
या ठिकाणी आपण बघत आहोत एक कावळा सुद्धा आपल्याला दिसतोय सीन मध्ये. या कावळ्याबद्दल काय सांगाल, काय वेगळेपणा आहे?
कावळ्याबद्दल वेगळेपणा असा आहे का कावळ्याचे जे मादी असते, मादी कावळा, ते का नर कावळ्याबरोबर केवळ ते अंडे देईपर्यंत सोबत राहते आणि अंडे दिल्याच्या नंतर त्या नर कावळ्याला त्या सोडून ते मादी कावळा निघून जाते. तर निघून गेल्यानंतर कावळा त्या पिल्लाचा अंड्यातून पिल्ला बाहेर काढून त्याचं संगोपन का करण्याचं पूर्ण काम हा नर कावळा करतो. त्याचप्रमाणे आमच्याकडे बरेचसे काही पीडित आहे का छोटे छोटे मुलं, आता ते पोलका दिसतोय, छोटे छोटे मुलं घेऊन सोडून त्या बायका निघून गेल्या. मग त्या माणसावर ते एक टेन्शन असतं, मुलं सांभाळायचे, स्वतः सांभाळायचं की आपले आईबाप सांभाळायचे किंवा आपण समाजामध्ये वावरायचं, तो हातबल होतो. ते हातबल होऊन नाही जातो, तो पक्षी असून जर तो सांभाळू शकतो तर आपण तर माणसं आहे, म्हणून ते आमचं प्रेरणास्थान आहे. त्यासाठी आम्ही कुठलाही कार्यक्रम करताना त्याची पूजा करतो आणि मगच आमच्या कार्याला सुरुवात करतो.
दादा, यासाठी समज आता पत्नी पीडित सर्व लोक आहेत, यासाठी कायदे सुद्धा आहेत, तर कायद्याची मदत होत नाही का, काय सांगाल?
पुरुषांसाठी कायदे नाही आहे, कायदे नसल्यास जमा आहे, कारण महिलांसाठी भरपूर कायदे आहेत. पुरुषांसाठी एखादा कायदा आपण मागणी जरी म्हणायला गेलो तर पुरुषांचं ऐकून घेतलं जात नाही. पुरुषांच्या बाजूने एकदम दुर्मिळ कायदे ते सुद्धा ऍक्टिव्हेट ऍक्टिव्ह नाही आहे. म्हणून आमची मागणी आहे का पुरुषांसाठी पुरुष आयोग स्थापन झाला पाहिजे. जसे घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच आहे, तसाच घरगुती हिंसाचारापासून पुरुषांचे देखील संरक्षण अधिनियम लागू झाला पाहिजे. पुरुषांना जर पुरुष नोकरीला नसेल, महिला नोकरीला नसेल तर पुरुषांना देखील पोटगी भेटली पाहिजे, किंवा जे काही महिलांच्या बाजूने एकतर्फी कायदे झाले सगळे न्यूट्रल होऊन दोघांना सारखे कायदे बना, अशी आमची मागणी आहे.
हा जो पीडित पत्नी पीडित हा आश्रम आहे, याची सुरुवात कशी झाली काय सांगाल? म्हणजे कधी गरज वाटली अशा पद्धतीचे लोक, आता इथं भरपूर गर्दी आहे आणि बरेचसे लोक जमा झालेत, तर काय सांगाल की ही गरज कशी वाटली?
ही गरज अशी वाटली की पुरुषांचं समाजामध्ये कुठेही कोणी ऐकून घेत नाही, प्रत्येक ठिकाणी अवहेलना होते आणि पुरुष मनातल्या मनात एक कोडत असतो, म्हणून त्याचा आम्ही ऐक कुठंतरी ऐकण्यासाठी एक मंच राहावा. सरकारला तर आम्ही मागणी केली बऱ्याच वर्षापासून, आम्ही दोन हजार सतरा पासून मागणी करतोय की पुरुषांसाठी पुरुष आयोग आहे, पुरुष आयोग आहे. सरकारने ऐकलं नाही, कोणी ऐकत नाही, म्हणून कोणीतरी ऐकण्याचं राहा म्हणून आमच्या आम्ही जा पुर आश्रम सुरू केला. जागतिक पुरुष दिनाचं औचित्य साधून एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी याची स्थापना केली गेलेली आहे.
ते मागील अडीच ते तीन वर्षापासून पत्नी पीडित पुरुष आश्रमाशी एक सदस्य म्हणून जोडल्या गेलेला आहे. खरं पाहता पुरुष म्हणजे पुरुष असतो, स्त्रीसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा उरूस असतो. पण ज्यावेळेस या पुरुषाची एका महिलेकडून अवहेलना होते, जसं की तिच्या क्रुएल्टीमुळे तो पुरुष तिच्या त्या क्रुएल्टीचा आणि क्रोर्याचा शिकार होत असतो, त्यावेळेस हा पुरुष स्वतःला न्याय मागण्यासाठी सुद्धा कुठेही जात नाही. कारण समाजामध्ये न्यायव्यवस्थेसमोर माझा हसू होईल, तो हसू होऊ नये म्हणून तो आपले आसू आतल्या आतच गिळत जातो. पण संपूर्ण पुरुषांना या पत्नी पुरुष पत्नी पीडित पुरुष आश्रमाच्या वतीनेही माझं सांगणं आहे की स्त्रीपासून होणारा अन्याय हा इतकाही कमी नसतो की तो आतल्या आतच गिळून घ्यावा. आणि त्या औचित्यानं इथे ही जे दरवर्षी वटपौर्णिमा सादर होते सर्व ठिकाणी, तर त्या वटपौर्णिमेच्या उलट पक्षी इथे आम्ही पिंपळ पौर्णिमा सादर करतो की जिथं महिला साकडं घालतात की बाबा हाच पती सात जन्मी मिळावा, जेणेकरून की त्याचं नित्यनियमानं शोषण करता येईल आणि आपलं पूर्ण व्यवस्थितशीररित्या चालू ठेवता येईल. तर ते कुठेतरी थांबावं यासाठी आम्ही मुंजारूपी पिंपळारूपी मुंजाला हे साकडं घालतो की बाबा असली पत्नी सात जन्म नाही सात दिवस सुद्धा आमच्या सोबत नको, आमच्या सहवासामध्ये नको, त्यासाठी आम्ही हे करतो. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की एखाद्या स्त्रीवर जर कुठे अन्याय झाला तर तिच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व न्यायव्यवस्था, समाज संघटना सर्व आपली शक्ती प्राणपणाला लावून चालतात. पण ज्यावेळेस एखाद्या पुरुषावर अन्याय होत असतो तर त्या पुरुषावर अन्याय होत असताना कुठलीही समाज संघटना तशा पद्धतीनं पुढे येत असताना समाज माध्यमांमध्ये दिसत नाही. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामधले आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये इंजिनिअरिंग असलेला अतुल सुभाष सारखा एखादा इंजिनियर सुद्धा, उच्च शिक्षित माणूस सुद्धा जर या प्रकरणामध्ये बळी पडत असतो तर जनसामान्य लोकांची अवस्था काय असेल, ही एक आत्मचिंतनाचा विषय आहे की बाबा जसे तुम्ही महिलांसाठी महिला आयोग वगैरे चालू करताय तर तशा पद्धतीने पुरुषांसाठी सुद्धा तशा पद्धतीचे आयोग असावेत, जेणेकरून की अतुल सुभाष सारख्या एखाद्या ए आय इंजिनियरची जशी आत्महत्या करण्याची वेळ येते तशी या देशातल्या युवकांवर तशी वेळ येऊ नये. कारण शेवटी या देशाचा आधारस्तंभ जशी स्त्री आहे तसा पुरुष सुद्धा आहे. यासाठी आमचं हे अशा प्रकारचं एक आगळं वेगळं आंदोलन चालू आहे. धन्यवाद.
तुम्ही कशा पद्धतीनं जोडल्या गेलात, काय सांगाल?
म्हणजे घरामध्ये जी क्रुएल्टी आहे, महिलापासून जे क्रूरपणाचं नेचर आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये टोमणे देत राहणे. आता माझा मार्केटिंगचा जॉब आहे, इथे कसं पीसफुल माइंडनी काम करावं लागतं आणि अशा अवस्थेमध्ये जर घरातल्या क्रुएल नेचरमुळे जर समजा मला दररोजचा जो त्रास होतो त्याच्यामुळे माझ्या बिझनेसमध्ये सुद्धा मला सातत्याने अप अँड डाऊन्स बघावे लागतात. तर त्याच्यातून कुठेतरी आपल्याला एक मनाला आधार मिळावा आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी कुठेतरी एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ असावं, या दृष्टिकोनातून मी आश्रमाशी जोडला गेलेलो आहे. धन्यवाद.